पुतळा उभारण्यात
Hello hello hello.
दरवाढ कमी झालीच पाहिजे, दरवाढ कमी झालीच. आमच्या मागण्या मान्य करा.
नगरपालिकेचे जबाबदार मुख्याधिकारी, या ठिकाणचे जबाबदार OS, त्या ठिकाणचे जबाबदार तत्कालीन अधिकारी ह्या निवेदनाला स्वीकार करण्यासाठी या नगरपालिकेमध्ये उपस्थित राहत नाही. या नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारावरती जर एखादा नेता या ठिकाणी बोलायला गेला तर त्यांच्याबद्दलची लूज टॉकिंग या ठिकाणचा मुख्य अधिकारी, या ठिकाणचा प्रशासन या ठिकाणी करत आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. या नगरपालिकेवरती अनेक आंदोलनं झाले, परंतु एकाही आंदोलनाला या ठिकाणच्या मुख्य अधिकाऱ्यांनी येऊन आंदोलनकर्त्याचं मान ठेवण्याचं काम देखील या ठिकाणी केलं नाही. आताच राजूदादांना सांगितलं की या वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाच्या निवेदनाच्या नंतर या ठिकाणचा मुख्य अधिकारी पळून गेला, तर ते पळून आपल्या या राज्यात नाही गेला, तर त्या हरामखोर या ठिकाणच्या मुख्य अधिकाऱ्याला हे आपला देश सोडून जावं लागलं. ही ताकद वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. कारण या ठिकाणचा मुख्य अधिकारी थायलंडला पळून गेलाय. अरे बाबा, आम्ही का निवेदन घेऊन थायलंडला येणार होतो का? तू तुझ्या घरी देखील बसला असता तर आम्ही तुझ्या घरी देखील आलो नसतो. म्हणून या आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणच्या मुख्य अधिकाऱ्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमच्या भीमनगरच्या टीमनं एका नव्या मुख्य अधिकाऱ्याला बांधून ठेवलेला आहे स्टेजच्या पाठीमागे. या ठिकाणच्या एकाही कर्मचाऱ्याच्या हातामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी निवेदन देणार नाही. आम्ही आमच्या पूर्वीच्या आंदोलनामध्ये सांगितलं होतं की या नंतरच्या आंदोलनामध्ये आम्ही मुख्य अधिकारी उपस्थित असेल तर आम्ही केवळ मुख्य अधिकाऱ्याच्या हातामध्ये या ठिकाणी निवेदन देणार आहोत, परंतु मुख्य अधिकारी गैरहजर आहे. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एका नव्या मुख्य अधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी चार्ज दिलेला आहे आणि त्या मुख्य अधिकाऱ्याला आपण या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या मागण्या काय होत्या? या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासलाचा रस्ता, ते रस्ता करण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा ते भीमनगर चुंगीनाका परिसरापर्यंत चांगल्या पद्धतीचा रस्ता आपण या ठिकाणी करावा. त्याचबरोबर पूर्णा शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्यासाठी नियोजित जागा देऊन पुतळा उभारण्यात यावा, या छोट्या मागण्या. त्याचबरोबर एक संत बसवेश्वर महाराज यांच्या नियोजित जागेचा एक ठराव झालेला आहे, परंतु या ठिकाणचं भ्रष्ट प्रशासन त्या ठरावाची अंमलबजावणी देखील करत नाही. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून या नगरपालिकेला या ठिकाणी आवाहन करायचं आहे की संत बसवेश्वर महाराजाचा पुतळा आपण त्वरित बसवण्यात यावा, अन्यथा या नगरपालिका प्रशासनाला टाळा ठोकण्याचं काम या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही. त्याचबरोबर या नगरपालिकेच्या विरोधामध्ये अनेक आंदोलनं झाले. मला या विचारपीठाहून या ठिकाणच्या पूर्णेकरांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे, जर या भ्रष्ट नगरपालिकेच्या विरोधामध्ये जर आपल्या सर्वांना एकत्र आलो नाही तर ही नगरपालिका भ्रष्ट कारभार करण्यासाठी उंच टोकावर गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना आपला अधिकचा वेळ मी घेणार नाही. या नगरपालिकेमध्ये जे गोरगरीब जनता आहे या जनतेला घरकुलच्या नावाखाली, त्याचबरोबर घर नावानं लावून देतो म्हणून त्याच्या नावाखाली काही पैशाच्या मागण्या करत आहे. जर अशा पैशाच्या मागण्या आपल्याकडं कोणी केल्या तर त्या अधिकाऱ्याला पैसे देण्याचं काम आणि ती जबाबदारी वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी उचलते, असा शब्द या आपल्या सर्वांना देतो. आधी मान्यवराला या ठिकाणी ऐकायचं आहे. जाता जाता या मुख्य अधिकाऱ्याच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना त्यांच्या कार्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. लवकरच आपल्याला मुख्य अधिकाऱ्याला या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. या ठिकाणच्या पोलीस डिपार्टमेंटचे काही CID या ठिकाणी फिरत आहे. मला त्यांना या ठिकाणी एक आव्हान करायचं आहे की आपल्या मार्फत आपल्या सर्व पोलीस प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आव्हान करायचं आहे की या मुख्य अधिकाऱ्याला आम्ही निवेदन देणार आहोत आणि या मुख्य अधिकाऱ्याला केवळ आम्ही या ठिकाणी निवेदन देणार नाही तर या मुख्य अधिकाऱ्याला या पूर्ण शहरातल्या संपूर्ण मुख्य रस्त्यामध्ये फिरवण्याचं आणि पूर्ण शहराला एक नवीन मुख्य अधिकाऱ्याला वंचित बहुजन आघाडीने चार्ज दिलाय म्हणून हे दाखवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आपल्या पोलीस प्रशासनामध्ये जर ताकद असेल तर या ठिकाणी आम्हाला थांबवून दाखव असा शब्द, असं आव्हान या ठिकाणी करतो. मला आपण ऐकून घेतलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व.